नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
म्हणून पैलवान दत्ता हा ते सांगतो, इथे मी सांगतो सगळ्या इतिहास मला माहित आहे. मामासाहेब मोहोळचा आहे, सगळ्याचा इतिहास सांगतो, पण शांत बसलं पाहिजे.
हॅलो, ज्या ज्या पोरांच्या कुस्त्या लागल्या त्यांनी आतमध्ये या लवकर.
तुमच्या पुस्तक हो, मामासाहेब मोहोळ यांचं सुद्धा इतिहास मला माहिती आहे, पण ऐकण्याची कॅपॅसिटी आणि तसं मैदान तशी शिस्त. बोला हरिश्चंद्र मामा बिराजदार सांगतो, सगळं सांगतो. आता मी सांगत होतो 6 मार्च 1965 खासबाग मैदान कोल्हापूर. 1 लाख लोक त्या खासबाग मैदानामध्ये कुठे बसून कुस्ती बघतात अशी व्यवस्था आहे. पण 6 मार्चला तिकीट काढलं होतं 1,20,000 प्रेक्षकांनी, 1,20,000.
सर इकडे,
हा बोला बोला.
सर इकडे सर.
1 लाख लोक खासबाग मैदानामध्ये कुस्ती बघत होते, तर 20,000 प्रेक्षक कुस्तीचा निर्णय काय लागतो म्हणून बाहेर थांबले होते. तिकीट काढून बाहेर थांबले होते त्या खासबाग मैदानाच्या बाहेर. 2 पंच होते आणि 2 तास 48 मिनिटानंतर दोन्ही चिखल्या मारुती झाले आणि त्यातला एक पैलवान विजय झाला, पण विजय पैलवान ओळखू येत नव्हता. असेच 2 पंच होते. एका पंचाने विजेत्या पैलवानचा मनगट धरला, त्याला थांबवलं आणि दुसरे पंच कळशी घेऊन गेले, पाण्यानं भरून आणली आणि जिंकलेल्या पैलवानाचं तोंड धुतलं. त्यावेळेस कळले मारुती माने विजय झाले होते 2 तास 48 मिनिटानंतर. अशी कुस्ती बघा. सांगितलं हरिश्चंद्र मामा बिराजदारचा इतिहास सांगा. हरिश्चंद्र मामा बिराजदार वयाच्या 14 वर्षी गंगावेस तालीममध्ये गेले. वयाच्या 14 वर्षी गंगावेस तालीम, शाहू विजय गंगावेस तालीम. आणि वयाच्या 19व्या वर्षी महाराष्ट्र केसरी झाले. वयाच्या 19व्या वर्षी. आणि हरिश्चंद्र मामा बिराजदारचं नाव संपूर्ण भारत देशामध्ये कधी झालं? 11 मार्च 1977. 11 मार्च 1977 ला हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचं नाव सगळ्या भारत देशामध्ये झालं. का झालं? महाबली सतपाल आणि हरिश्चंद्र मामा बिराजदार या दोघांची कुस्ती 11 जानेवारी 1977 ला बेळगाव मुक्कामी लागली होती.
ए साहेब पंजाबी सर, सोयब पंजाबी मालेगाव
हा मालेगावचा पंजाबी पैलवान आलेला.
आपल्या आखाड्याला त्यांनी भेट दिली. एक राऊंड मारायचा पैलवान, राऊंड मारायचा पैलवान.
आखाड्याला भेट दिली. आखाड्याला नुसती भेट नाही, कुस्ती सुद्धा लागली पाहिजे. सईफ अली पंजाबी मालेगावचा पैलवान आहे. मारेगा जोर तो बनेगा मोर, नहीं तो सदा चोर लंडोर. हा शाबास. हरिश्चंद्र मामा बिराजदारांचा इतिहास सांगत होतो. वयाच्या 19व्या वर्षी महाराष्ट्र केसरी 11 जानेवारी 1977 ला महाबली सतपाल, सतपाल नावाचा वादळ या महाराष्ट्रावरती घोंगावत होता. धराल त्याला पाडी सुटला होता. डबल महाराष्ट्र केसरी दादोबा चौगुलेला पाडला, डबल महाराष्ट्र केसरी लक्ष्मण वडारला पाडला. सगळे महाराष्ट्र केसरी जे जे झाले त्यांना पाडा सुटले होते. त्यांच्या ताकदीचा अंदाज कोणाला येत नव्हता. असे महाबली सतपाल, दिल्लीचं वादळ या महाराष्ट्रामध्ये घोंगावत होत.
दीपक पहलवान बहुत मजा कर रहे हैं.
आणि
दीपक पहलवान मजा दिख रहा है.
गणपत खेडकर डबल महाराष्ट्र केसरी, ते म्हणले
चला तीन पैलवान आला असेल तर आतमध्ये या, नंतर कुस्ती लागणार नाही.
आपल्या सगळ्या चेहऱ्याला म्हणले
कुठे?
चला तीन पैलवान, नंतर कुस्ती लागणार नाही, असेल तर आतमध्ये.
त्या महाबली सतपालावरती कुस्ती कोण करते का? सगळ्यांनी माना खाली टाकल्या. आणि एक बिजली सळसळली, त्याचं नाव हरिश्चंद्र मामा बिराजदार.
कुठे येतो?
कुस्ती ठरली 11 जानेवारी 1977 बेळगाव मुक्कामी. आणि बेळगावला कुस्ती ठरली आणि हरिश्चंद्र मामा बिराजदारने जो व्यायाम केला त्यावेळेस तो व्यायाम आजच्या पैलवानाने आणि सगळ्या कोचने, वस्तादाने, बॉडी बिल्डरने लक्षात ठेवण्यासारखा आहे, आदर्श घेण्यासारखा आहे. पहाटे 4 वाजता हरिश्चंद्र मामा बिराजदार उठत होते आणि गंगावेस तालमीपासून केरले नावाचं गाव 10 किलोमीटर अंतरावरती आहे. त्या केरले नावाच्या गावापर्यंत रनिंग करायला जायचे, पळा सुटायचे.
ऋषी पैलवान, ऋषी.
10-10 किलोमीटर अंतर रनिंगला पार करायचे.
चला चांदोडवाले आतमध्ये या, कुस्ती लागलेली आहे.
आणि गंगावेस तालमीमध्ये आल्यानंतर 2500 सपाटे मारायचे, 20 वेळा हौदा खणायचे, 25 वेळा रस्सी चढायचे आणि एकाच वेळी 2-2 पैलवानाबरोबर कुस्ती खेळायची.
प्रवीण पैलवान, चल प्रवीण पैलवान.
10-10 पैलवानासंग कुस्ती हरिश्चंद्र मामा बिराजदार करायचे.
कुठे?
सर या इकडे.
आणि म्हणून हा समोर कुस्ती लावताय का?
त्याला फोन लावतो विष्णूला.
कुस्ती जोडताय का ती?
नाही तर नंतर टाइम होऊन जाईल, मग नंतर शांत.
कुस्ती जोडाई.
हा सांगा.
फोन लाव, लगेच लाव फोन.
ऋषी पैलवान हर्सुल
हरसुलचा ऋषी अवताडे वस्ताचा पट्टा.
नवता नाव थोड्याचा पण.
हा
प्रवीण पैलवान खेडगडगाव, बबलू बबलू बबलूचा पट्टा आहे.
हा खेड खेडगाव, खेडे खेडगाव, नाव सांगा. प्रवीण पैलवान खेडे खेडेगाव. 4000 ला जोडले का? 5000. वा, तुम्हाला सगळ्यात जास्त पैसे आहेत बरं का. ए सगळ्यात जास्त पैसे तुम्हाला ठेवले आज आतापर्यंत. हा जसं हसला तशी कुस्ती करा. बोला. आणि समोर दिसत होता महाबली सतपाल. बोला की. बोला तात्या मामा.
एलसीबी वाले दत्ता माळी पैलवान आतमध्ये या, सायगाव बगलीचे.
हा.
एलसीबी मध्ये कार्यरत आहे ते.
एलसीबी मध्ये कार्यरत आहे.
तालुका पोलीस स्टेशन.
तालुका पोलीस स्टेशन. दत्ता माळी साहेबांचं 200 रुपयाचं बक्षीस मला आलंय कॉमेंट्रीला. आणि तात्या मामा, तुमच्याकडून सुद्धा माझ्या कॉमेंट्रीला 500 रुपयाचं बक्षीस. तात्या मामा यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीसाठी. कोण आहे दत्ता मामा? कोण आहेत? LCB police department. शबास आहे, वा. हा, पोलीस डिपार्टमेंट सतर्क, पोलीस डिपार्टमेंट. वा, शबास. आज चला. 11 जानेवारी या दिवशी कुस्ती चालू झाली. हरिश्चंद्र मामा बिराजदार आणि महाबली सतपाल. बेळगाव मुक्कामी कर्नाटक राज्य निवडलं, बेळगाव ठिकाण निवडलं. गर्दी झाली. सगळ्या भारत देशातल्या गाड्या निघाल्या त्या बेळगावकर कर्नाटक राज्यामध्ये 11 जानेवारी 1977. बाकीच्या सगळ्या हजार जोड्यांच्या कुस्त्या झाल्या आणि शेवटची कुस्ती पुकारली. महाराष्ट्र केसरी हरिश्चंद्र मामा बिराजदार, रुस्तम हिंद हरिश्चंद्र मामा बिराजदार, राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते हरिश्चंद्र मामा बिराजदार मैदानात या आणि महाबली सतपाल मैदानात या. बोला.
दीपक पैलवान अंबासन.
अंबासनचा दीपक पैलवान, हात वर करा. आणि हा सायगावचा.
अन्सार पठाण पैलवान सायगाव.